छोट्या पडद्यावरील star प्रवाहवरची tujhech mi geet gaat aahe ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार हे प्रेक्षकांच्या आवडीचे बनले आहेत. सध्या ही मालिका रंजक वळणावर आहे. तर याच लोकप्रिय मालिकेतील एक अभिनेत्री आहे प्रसिद्ध दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांची सासू. तर या मालिकेत नुकतीच मंजुळाची आई म्हणून माया जाधव यांची एंट्री झाली आहे. माया जाधव ह्या प्रसिद्ध अभिनेत्रीसोबतच लावणी सम्राज्ञीसुद्धा आहेत. या मालिकेत त्यांची उषा नाईक यांच्या जागेवर वर्णी लागली आहे. उषा नाईक यांनी नुकतीच tujhech mi geet gaat aahe या मालिकेला सोडचिठ्ठी दिली आहे. तर अभिनेत्री माया जाधव या प्रिया बेर्डे यांच्या सख्या मामी आहेत, त्यामुळे त्या अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या सासू लागतात. तर माया जाधव यांनी आजवर अनेक लावणीप्रधान सिनेमात काम केलं असून अलीकडेच त्यांनी झी मराठीवरील दार उघड बये या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. विशेष म्हणजे प्रिया बेर्डे यांनासुद्धा माया जाधव यांच्याकडून नृत्याचे धडे मिळाले आहेत. दरम्यान tujhech mi geet gaat aahe ही मालिका तुम्हाला कशी वाटते, कोणाचा अभिनय आवडतो हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.